नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
एकतर्फी प्रेमातून रक्तरंजित थरार, लग्नाला नकार दिल्याने तरुणाची सटकली, विळ्याने हल्ला, हल्ला वाचवताना मुलीचे बोट तुटले. सांगलीमध्ये एकतर्फी प्रेमातून रक्तरंजित थरार घडल्याची घटना समोर आली आहे. लग्नाला नकार दिल्यामुळे संतापलेल्या तरुणाने तरुणीच्या वडिलांवर विळ्याने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यादरम्यान वडिलांना वाचवण्यासाठी मध्ये आलेली मुलीचं बोट तुटलं. या हल्ल्यात दोघे जण देखील गंभीर जखमी झाले आहेत. दोघांवर देखील सांगलीतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे सांगलीत खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यातील टाकळी येथे लग्नासाठी नकार दिल्याचा राग मनात धरून तरुणाने खुरप्याने हल्ला केला. या हल्ल्यात अभयकुमार रायगोंडा पाटील गंभीर जखमी झाले असून त्यांना वाचवण्यासाठी धावून आलेल्या मुलीची बोट तुटली आहे. दोघांवरही मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या मिरज पोलीस अधिक तपास करत आहेत. टाकळी येथील अक्षय सुभाष पाटीलने अभयकुमार पाटील यांच्या मुलीसाठी लग्नाची मागणी घातली होती. मात्र अभयकुमार यांनी लग्नाला स्पष्ट नकार दिल्याने अक्षय नाराज होता. नातेवाईक आणि गावकऱ्यांनी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान अभयकुमार यांच्या मुलीचा साखरपुडा रविवारी संध्याकाळी ठरला होता. ही माहिती कळताच अक्षयने राग मनात धरला. रविवारी अक्षय पाटीलने एका बॅगमध्ये खुरपे लपवून अभयकुमार पाटील यांच्या घराजवळ पोहोचला. अचानक त्यांच्या डोक्यात खुरप्याने वार केला. वडिलांवर हल्ला झाल्याचं पाहून अभयकुमार यांची मुलगी वाचवण्यासाठी धावून आली. मात्र हल्ला रोखताना खुरप्याच्या वारात तिचे एक बोट पूर्णपणे तुटले. हल्ल्यानंतर अक्षय पाटील तेथून पळून गेला. जखमी झालेले वडील आणि मुलीला तात्काळ मिरज शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं असून दोघांवरही उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या प्रकरणी हल्लेखोर अक्षय पाटील याच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.